आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला आणि वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मधु कसबे आणि सुनील कांबळे. महाराष्ट्र शासनाच्या राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता प्रगती अभियान आणि स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत राज्यस्तरीय पुरस्कारांची घोषणा झाली असून वाशिम जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांनी मिशन डबलिंग फार्मर्स इन्कम या नाविन्यपूर्ण उपक्रमासाठी राज्यस्तरीय प्रथम क्रमांक पटकावला आहे. त्यांना पन्नास हजार रुपयांचं रोख पारितोषिक प्रदान करण्यात येणार आहे. तर जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे यांनी कार्यालयीन व्यवस्थापन, अभिलेख कक्ष सुधारणा आणि पोलीस कल्याणकारी योजनांसाठी राज्यस्तरीय द्वितीय पुरस्कार मिळवला आहे. यात त्यांना सहा लाख रुपये रोख इतकं पारितोषिक मिळालं आहे. तर क्षयरोगाच्या निर्मूलनासाठी मोबाईल युनिटची स्थापना आणि त्याद्वारे संसर्गाचा प्रादुर्भाव कमी केल्याबद्दल वाशिम जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे यांना सर्वोत्कृष्ट कल्पना आणि उपक्रम यात प्रथम क्रमांक आणि जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अनिल कवरखे यांना जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना पाचव्यांदा राज्यात प्रथम क्रमांक मिळाला आहे. वाशिम शहरामध्ये एकोणतीस आणि तीस मार्च या दोन दिवशी महाड सत्याग्रह स्मृती दिन व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये पहिल्या दिवशी बुलडाणा इथल्या नाटककार नारायण जाधव यांनी बाबासाहेब समजून घेताना या विषयावर पहिलं पुष्प गुंफलं. या व्याख्यानमालेत त्यांनी तरुण पिढीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळण्यासाठी अशा व्याख्यानमालांची गरज प्रतिपादित केली. तर दुसऱ्या दिवशी दुसरं पुष्प मुंबई इथले घटनातज्ज्ञ ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने यांनी भारतीय राज्यघटनेचा भारत विरुद्ध राज्यकर्त्यांचा हिंदुस्थान या विषयावर दुसरं पुष्प गुंफलं. वाशिम जिल्ह्यातील भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी आंतरराष्ट्रीय जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा साखरा इथल्या तब्बल बावीस विद्यार्थ्यांनी जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेत घवघवीत यश मिळवत जिल्हा परिषद शाळेच्या इतिहासात नवा विक्रम स्थापित केला आहे. वाशिम जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग तसंच आत्मा यांच्या वतीनं दोन दिवसीय वाशिम जिल्हास्तरीय शेतमाल कृषी महोत्सव बाळासाहेब ठाकरे शेतकरी प्रशिक्षण भवन इथं तेवीस आणि चोवीस मार्च या दोन दिवसात पार पडला. या कृषी महोत्सवामध्ये धान्य, फळं, भाजीपाला आदींची थेट विक्रीची संधी शेतकरी उत्पादक कंपन्या, शेतकरी बचत गट आणि ग्राहकांना उपलब्ध झाली. यामध्ये सेंद्रिय उत्पादन, बचत गटाचे उत्पादन, कृषी प्रक्रिया उत्पादन तसंच खाद्यपदार्थांचे विशेष दालन असे जवळपास दीडशे स्टॉल उभारण्यात आले होते. बेटी बचाव बेटी पढाव या उपक्रमाअंतर्गत आणि जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला महिलांच्या सुरक्षेविषयी जनजागृती करण्यासाठी अकोल्यात वॉकेथॉनचं आयोजन करण्यात आलं. या वॉकेथॉनची सुरुवात दुपारी चार वाजता अकोला जिल्हा परिषद इथून करण्यात आली आणि हुतात्मा स्मारक नेहरू पार्क चौक इथं याचा समारोप झाला.
अकोला जिल्ह्यातील महान धरणासह शिलोडा इथं सौर ऊर्जा प्रकल्प सुरू केल्यानंतर आता अकोला महापालिका प्रशासनानं नायगाव इथल्या डम्पिंग ग्राउंडवर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचा निर्णय घेतलाय. महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सुनील लहाने यांनी ही संकल्पना मांडली असून या प्रकल्पाच्या माध्यमातून वीज निर्मिती करण्याचा विचार महापालिका करत आहे. अकोला जिल्हा जात पडताळणी समितीतर्फे शंभर दिवस कृती कार्यक्रमाअंतर्गत आयोजित विशेष शिबिरात एकूण दोनशे पन्नास जात वैधता प्रमाणपत्र वितरित केली. त्यात अकोला जिल्हाधिकारी कार्यालय परिसराच्या समितीच्या कार्यालयात या शिबिराचं आयोजन करण्यात आलं. शासनाच्या ई ऑफिस प्रणाली वापराच्या उपक्रमात गेल्या सात महिन्याच्या कालावधीत एकावन्न हजार दोनशे एकतीस ई ऑफिस फाईल्स तयार करून अकोला जिल्हा परिषद ई ऑफिस प्रणालीत राज्यात अव्वल ठरली आहे. गेल्या ऑगस्टपासून अकोला जिल्हा परिषद प्रशासनामार्फत ई ऑफिस प्रणालीमध्ये कामकाज सुरू करण्यात आलंय. कापूस, सोयाबीन आणि इतर तेलबियांची उत्पादकता वाढ आणि मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना अकोला जिल्ह्यात राबवण्यात येत आहे. जिल्ह्यात या योजनेअंतर्गत शंभर टक्के अनुदान स्प्रे पंप शेतकऱ्यांना वाटण्यात येत आहे. वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस हंगामासाठी या योजनेअंतर्गत बॅटरी अपडेटेड फवारणी पंपाचा शंभर टक्के अनुदानावर पुरवठा करण्यात आलाय. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला आणि वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी मधु कसबे आणि सुनील कांबळे.